फक्त जसं मी भावनांवरती बोलतोय, आहाराच्या माध्यमातून शारीरिक डेव्हलपमेंटला किंवा जे न्यूट्रिएंट्स त्या बाळापर्यंत पोहोचतायत त्याचाही परिणाम होत असतो. आजच्या काळात काय झालं की जे आपलं कल्चर होतं ते बरेचदा फॉलो केलं जात नाही, पण वेस्टर्न कल्चर मात्र आज अडॉप्ट केलं गेलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आज जर पाहिलं तर जुन्या काळापेक्षा आत्ताच्या काळात बाळांमध्ये जे काही इश्यूज आहेत त्याचं प्रमाण प्रचंड पटीने वाढलेलं आहे. मग हा प्रभाव कशाचा आहे, तर ह्या वेस्टर्न कल्चर जे काही फॉलो केलं गेलं त्याचाच प्रभाव आणि परिणाम आपल्याला बघायला मिळतो की ADHD जवळजवळ 30% बाळांमध्ये हा आजार जन्मजात बघायला मिळतो. सो आमच्या paediatrician MD paediatrician Nikita Bodade ma'am आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी परवाच मला शेअर केलं की सर जवळजवळ 10 पैकी 7 बाळांमध्ये काही ना काहीतरी इश्यूज आपल्याला बघायला मिळतात. सो हे जे काही बदल आज बाळांमध्ये बघायला मिळतात त्याचं रूट्स हे वेस्टर्न कल्चर आहे आणि हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. कारण फक्त विचारातूनच नाही, तुमच्या आहारातून सुद्धा बाळावरती परिणाम होतोय. आणि जर अशा प्रकारचा काही आहार असेल, अंमली पदार्थांचं सेवन असेल, स्मोकिंग असेल, ड्रिंक्स असेल, तर निश्चित याचा त्या बाळावरती परिणाम होतो, ज्यामुळे पुढची पिढी जी आपण म्हणतो ती सुसंस्कृत किंवा कर्तव्यदक्ष अशी पिढी बनताना आपल्याला जाणवत नाहीये.
आजच्या टेक्नॉलॉजीचा काय तुम्ही सांगताय तुमच्या संस्थेमध्ये वापरलं जातं?
निश्चितच टेक्नॉलॉजीचा वापर, पूर्वीच्या काळी गर्भसंस्कार म्हटलं तर असं वाटायचं की गर्भसंस्कार म्हणजे महिन्यातनं एकदा करायचा एखादा हे आहे, किंवा प्रेग्नन्सीचा काळ म्हटलं की एखादं पुस्तक दिलं म्हणजे झालं, किंवा 3 दिवसांचा एखादा कोर्स केला म्हणजे झालं. पण खऱ्या अर्थानं बाळ एका दिवसात वाढतं का? नाही वाढत. बाळ वाढण्यासाठी निसर्गानं 9 महिन्यांचा काळ दिलेला आहे. म्हणजे 9 महिने त्या स्त्रीला जोडलेला असताना त्या बाळाला जोडली जाणारी प्रत्येक सेल ही आईकडून येते आणि हे एक एक सेल दररोज जोडली जाते आणि दररोज ते बाळ डेव्हलप होत आहे. सो 9 महिने हा काळ निसर्गानं डिझाईन केलेला आहे, त्या स्त्रीला दिलेला आहे, तर ते एका दिवसात होणार नाहीये, तर 9 महिने दररोज आपल्याला करायला पाहिजे. आज टेक्नॉलॉजीचा वापर त्याच्यामध्ये असा होतो की गर्भवती स्त्री सर्वसाधारण शेवटच्या महिन्यांमध्ये अवघडलेली असते, तिला फारसा प्रवास करता येत नाही, इव्हन पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये तिला फारसा प्रवास करायचा नसतो. पण टेक्नॉलॉजीमुळे आज घरबसल्या गर्भसंस्कार करणं सोपं झालेलं आहे. ॲपच्या माध्यमातून गर्भसंस्कार चॅलेंज हे ॲप दिलेलं आहे, त्या ॲपच्या माध्यमातून त्यांना दिल्या जाणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, ट्रान्स, म्युझिक, meditation आणि अनेक गोष्टी आहेत जे त्यांना घर बसल्या त्यांच्या वेळेत करता येणं शक्य आहे. आणि टेक्नॉलॉजी होती किंवा टेक्नॉलॉजीचा वापर केला म्हणूनच आज दररोज ही गर्भवती महिला ऍक्टिव्ह आहे. 18 देशातनं जोडल्या गेलेल्या या महिला आपल्यापेक्षा विरोध टाइम असताना सुद्धा अमेरिकेतली महिला सुद्धा तिच्या वेळेनुसार ती सगळं काही फॉलो करू शकली, याचं कारण की ही टेक्नॉलॉजी. त्यामुळे निश्चित टेक्नॉलॉजीचा गर्भसंस्कारांसाठी खूप चांगला फायदा होतोय आणि मला वाटतं की प्रत्येक गर्भवती महिलेनं याचा फायदा करून घ्यायला हवा.
तुम्ही जे उदाहरण सांगितलं जिजामातांचं, की त्यावेळेस तशा पाहिलं तर काहीच आधुनिक सुविधा नव्हत्या, पण आता मात्र सिझरिंग होते किंवा अनेक प्रकारचे इश्यूज निर्माण होतात. ते केवळ इच्छाशक्ती नाही किंवा काहीतरी दिशाध्येय नाही किंवा स्वप्न नाही किंवा इच्छाशक्तीच म्हणावं लागेल, तर याच्या पाठीमागचं कारण काय सांगा?
असं म्हणलं जातं की मनानं हरलेली माणसं रणात जिंकूच शकत नाहीत आणि मनानं जिंकलेली माणसं रणात हरूच शकत नाहीत. खरं तर स्त्रीच्या आयुष्यातला प्रेग्नन्सी हा अतिशय महत्वाचा काळ आहे, पुनर्जन्म आपण म्हणतो स्त्रीसाठी. या महत्वाच्या काळामध्ये मानसिकदृष्ट्या ही स्त्री कणखर आणि खंबीर असली पाहिजे. पण आता काय झालं, कोणीतरी लिटल वाईज सोडला की बाबा प्रेग्नन्सी, मग ते लेबर पेन, मग प्रॉब्लेम झाला तर मग कसं व्हायचं. सो हा जो काही लिटल वाईज म्हणजे म्हणतात ना, the pain in mentality is more than the reality, the pain in reality, म्हणजे रियालिटी मधल्या पेनपेक्षा मेंटॅलिटी मधला पेन जास्त असतो. आणि कोणीतरी तो लिटल वाईज मनामध्ये घातला मग, किंवा याच्या आधी काही तसे इन्सिडेंट्स घडलेले असतात आणि तो पेन हे फेस करायच्या आधी, रिअलमध्ये फेस करायच्या आधी मनातच आमच्या तो पेन येतो आणि आम्ही गिव्हअप करतो. सो कदाचित हे कारण आहे. आज जर पाहिलं तर एक मानव प्राणी सोडला तर बाकी कोणाचाही एवढ्या मोठ्या प्रमाणात सी सेक्शन किंवा सिझेरियन करावे लागत नाहीत. माणसाचंच का तर, कारण तर माणसाला मन आहे आणि त्या मनामध्ये इतर लोकांच्या माध्यमातून एखादा विचार सोडला जाऊ शकतो आणि त्या विचारांमुळे ही महिला आज कुठेतरी गिव्हअप करते. I agree की आजचं जे काही लाईफस्टाईल आपलं बनलेलं आहे त्या लाईफस्टाईलमुळे काही पर्सेंट सी सेक्शन हे करावे लागतात, कारण मेडिकल कंडिशन्स असतात. आज मेडिकल सायन्स आधुनिक झालेलं आहे आणि त्याचा वापर केला गेला पाहिजे. पण खऱ्या अर्थानं आज डॉक्टर सुद्धा सांगतात की सी सेक्शन करावं लागतं का, तर ते बाळ पुश करण्यासाठी, बाळाला नॅचरली जन्म देण्यासाठी आवश्यक असणारी ती हिंमत, ते धैर्य, ते करेज मानसिकदृष्ट्या ती स्त्री आधीच हरलेली आहे आणि म्हणून ते मानसिक कणखर आणि खंबीर बनणं गरजेचं आहे.
असं वाटतंय की तुमचा हा टोटल अभ्यास जो आहे तो गायनाकोलॉजी, न्यूरोलॉजी, सायकोलॉजी या सगळ्यांचा एक मिक्सचर आहे.
अगदी बरोबर. कारण आज जेव्हा माझ्या टीमकडे मध्ये बघितलं तर गायनेकोलॉजिस्ट आहेत, डायटिशियन्स आहेत, जनरल प्रॅक्टिशनर्स आहेत, आयुर्वेदाचे डॉक्टर्स आहेत आणि मी स्वतः जे काही माझा 25 वर्षाचा अभ्यास आहे हिप्नॉसिस अँड सबकॉन्शियस माइंड, आपण म्हणतो की the power of subconscious mind, म्हणजे the power of subconscious mind फक्त पैसेच कमवायला वापरायची का? खऱ्या अर्थाने एक चांगला देश घडवायला, चांगला माणूस घडवायला आपण वापरू शकत नाही का? The self healing जे आपण म्हणतो, you can heal your life. Louis हे सांगतात की आपल्या अंतर्गत शरीराला आपण स्वतः हील करू शकतो. आपल्या आतमधल्या त्या सेल्सला हील करण्याचं काम कोणता बाहेरचा फॅक्टर करत नाही. आपला अंतर्गत सबकॉन्शियस माइंड जो OS operating system आपल्याला मिळालेला आहे त्या पद्धतीने होत आहे. अगदी तसंच गर्भात वाढत असणारं बाळ सुद्धा कोणता बाहेरचा फॅक्टर येऊन वाढवत नाहीये, तर त्या स्त्रीच्या शरीरामधला जो काही ऑपरेटिंग सिस्टीम आहे, तिला जे काही वरदान मिळालेलं आहे त्याच्या पद्धतीनेच त्या युट्रसमध्ये बाळ वाढत आहे. मग ते वाढत असताना तिनं जर का तिच्या सबकॉन्शियस माइंडचा चांगला वापर केला आणि त्या बाळाला व्हिज्युअलाइज करण्यासाठी म्हणा किंवा बाळाच्या हिलिंगसाठी, बाळाच्या चांगल्या बनण्यासाठी, ग्रोथसाठी, स्वतःच्या चांगल्या आरोग्यासाठी जर का तसं प्रकारचं काही affirmation, तशा प्रकारच्या काही व्हिज्युअलायझेशन, तशा प्रकारच्या काही गोष्टी करायला सुरुवात केल्या तर निश्चितच ती स्त्री एका चांगल्या बाळाला घडवू शकते.
तुम्ही आता ते तुमच्या पेपरबद्दल काहीतरी बोललो होता.
रिसर्च पेपर आम्ही गेल्या वर्षी रिसर्च पेपर 2023ला आम्ही पब्लिश केला. सो रिसर्च पेपर कशावरती होता तर International Paper of Indian Psychology यांच्या माध्यमातून हा रिसर्च पेपर पब्लिश केला. हा कॉम्पिटेटिव्ह स्टडी अनालिसिस पेपर होता. भारतातल्या ज्यांनी ही प्रोसेस फॉलो केली गेली नाही अशा 50 महिला आणि ज्यांनी फॉलो केली अशा महिला या दोघांचा कॉम्पिटेटिव्ह स्टडी केला गेला आणि कॉम्पिटेटिव्ह स्टडीचे जे काही रिझल्ट मिळाले, मोस्टली प्रेग्नन्सीमध्ये महत्वाचे जे इश्यूज बघायला मिळतात तो म्हणजे stress, tension, anxiety, depression. So stress, tension, anxiety, depression या पॅरामीटर्समध्ये जर का बघितलं तर ज्या स्त्रीनं ही प्रोसेस फॉलो केली त्या स्त्रियांमध्ये कसल्याही प्रकारचा स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी, डिप्रेशन आपल्याला पाहायला मिळाले नाहीत किंवा जर पाहायला मिळाले तर अगदी ते नॉमिनल होते. म्हणजे ज्यांनी केले नाही त्यांच्या तुलनेत अर्ध्यापेक्षाही कमी याचं आपल्याला प्रमाण आढळलं. आणि रिसर्च पेपर तो सायकोलॉजिकल स्टडी आहे की प्रेग्नन्सीमध्ये स्त्रीची कंडिशन, इमोशनल कंडिशन किंवा सायकोलॉजिकल ह्या ज्या काही टर्म्स आहेत त्या कशा आहेत आणि त्याच्यावरती काय इम्पॅक्ट होतो हा रिसर्च पेपर सांगतो.
तर टोटल प्रोसेस.